सोलापूर शहरामध्ये गेल्या 8 महिन्यांमध्ये 7 पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवर 1289 गुन्हे नोंदले आहेत. यातील 1113 गुन्हे उघड होऊन कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. या गुन्ह्यांमध्ये वाहन चोऱ्या, दुखापती, विनयभंग, अत्याचार, पळवून नेणे अर्थात किडनॅप आणि आत्महत्येस प्रवृत्त करण्याच्या गुन्ह्यांचे प्रमाण अधिक आहे. यावर पोलीस स्तरावर ॲक्शन प्लॅन हाती घेण्यात आला आहे. यावर सोलापूर शहरवासियांमधूनही जागरूकता वाढली पाहिजे, दक्षता बाळगली पाहिजे असा सूर उमटू लागला आहे. सोलापूर शहरामध्ये पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये फौजदार चावडी, सदर बाजार, जेल रोड, चोडभावी पेठ, MIDC, Vijapur नाका, सलगरवस्ती या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विविध गुन्हे नोंदवून त्यावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ॲक्शन प्लॅन हाती घेतला जातो. त्या त्या पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला बीट मार्शल अशा विविध यंत्रणेला कामाला लावले जाते. जानेवारी ते सप्टेंबर या 9 महिन्यांमध्ये दुचाकी, चारचाकी वाहने चोरीला जाण्याचे 232 गुन्हे नोंदले आहेत. त्यानंतर दुखापतीचे 204, विनयभंगाचे 129, बलात्कार, आत्महत्येस प्रवृत्त करण्याचे प्रत्येकी 72 तर पळवून नेण्याचे 81 असे गुन्हे रेकॉर्डवर आहेत.